प्रजासत्ताक दिनी नगरमध्ये इतिहास घडला. पहिल्यांदाच भजन क्लबिंग, युवकांसाठी भक्तीचा नवा ट्रेंड. प्रजासत्ताक दिनाच्या पावन पर्वावर नगर शहरात पहिल्यांदाच भजन क्लबिंग या अभिनव आणि काळाच्या गरजेला साजेशा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. बदलत्या जीवनशैलीत युवकांमध्ये वाढत चाललेला ताणतणाव, मानसिक दबाव आणि दिशाहीनता लक्षात घेता त्यांना सकारात्मक, प्रेरणादायी आणि आध्यात्मिक मार्ग मिळावा या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. आजचा युवक वर्ग पारंपरिक भजन, कीर्तन आणि भक्तीकडे नव्या दृष्टीने पाहत असून देशातील महानगरांमध्ये लोकप्रिय होत असलेली भजन क्लबिंग ही संकल्पना आता नगरमध्येही रुजताना दिसत आहे. पारंपरिक भक्तिगीतांना आधुनिक संगीत, ताल आणि सादरीकरणाची जोड देत भक्तीचा अनुभव अधिक आकर्षक आणि ऊर्जादायी करण्याचा यशस्वी प्रयत्न या उपक्रमातून करण्यात आला. भजन म्हणजे केवळ धार्मिक विधी नसून ते मनःशांती, सकारात्मक ऊर्जा आणि जीवनाला योग्य दिशा देणारे प्रभावी माध्यम आहे. या उपक्रमामुळे युवकांमध्ये भक्तीची गोडी निर्माण होऊन व्यसनमुक्ती, मानसिक स्थैर्य आणि सकारात्मक जीवनदृष्टी घडवण्यास मदत होईल, असा विश्वास आयोजक भूषण मालू यांनी व्यक्त केला. हा कार्यक्रम सनातन आत्म व भजन क्लबिंग इव्हेंट यांच्या संयुक्त विद्यमाने नगर शहरात एका वेगळ्याच आध्यात्मिक उत्सव साजरा झाला. युवकांचा उत्स्फूर्त सहभाग, भक्तिमय वातावरण आणि आधुनिकतेसोबतच परंपरेचा सुरेख संगम यामुळे हा उपक्रम नागरिकांच्या विशेष पसंतीस उतरला. पुढील काळातही असे नाविन्यपूर्ण, प्रेरणादायी आणि समाजाला सकारात्मकतेकडे नेणारे उपक्रम सातत्याने राबवले जातील. तसेच भजनाच्या माध्यमातून समाजात नवी ऊर्जा आणि सकारात्मक परिवर्तन घडेल हे नक्की. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
जीना सिखा दिया हमको. भटका हुआ था मैं, भूला हुआ था रास्ता, भटका हुआ था मैं, किस्मत काबिल बना दिया, किस्मत ने मुझको आपके काबिल जीना सिखा दिया, हमको तुम्हारे प्यार ने इंसान. Let it really louder. Morya रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री श्री गुरुवे नमः. नमस्कार, जय हिंद. आज 26 जानेवारी आहे आणि मला वाटतं सगळ्यांनीच आजचा दिवस साजरा केला असेल. आज पहिल्यांदा नगरमध्ये आपण भजन क्लबिंगचा जो हा इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे, याच्या मागचा हेतू असाच की आता सगळीकडे लोकांना वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्ट्रेस आहेत, टेन्शन्स आहेत आणि प्रामुख्याने यंग जो एक वर्ग आहे आपला यूथ, त्यांच्यासाठी काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी किंवा पॉझिटिव्ह मार्ग त्यांना दाखवणं हे खूप आवश्यक आहे. आणि सुदैवाने को इन्सिडेंटली लकीली म्हणा, आजचा जो यूथ आहे तो भजनाकडे वळतोय आणि मोठ्या मोठ्या शहरांमध्ये भजन क्लबिंग हा जो एक ट्रेंड सुरू झालेला आहे. आणि मी स्वतः आर्ट ऑफ लिव्हिंगच्या अंतर्गत गेल्या 25 वर्षापासून भजन कीर्तन सत्संग करतोय. तर एक नवीन पद्धतीने याच भजनाचा कार्यक्रम वेगळ्या पद्धतीने नवीन पद्धतीने सादरीकरण करून जास्तीत जास्त लोकांना आणि प्रामुख्याने यूथला ह्या मार्गावर, भक्तीच्या मार्गावर ओढणे आणि त्यांना भक्तीची ओढी आणि गोडी लागावी, त्यामागेच हा भजन क्लबिंग करण्याचा उद्देश. आणि आज आपण हा मोठा सोहळा सगळेजण मिळून इथे साजरा करणार आहोत नगरमध्ये. आणि मी अपेक्षा करतो की इथून पुढेही आपले नगरचे लोक सगळेजण असेच कार्यक्रम करत राहतील आणि आपण हे भजनाच्याद्वारे पॉझिटिव्हिटीकडे वळत जाऊयात.
आणि हा जो आज भजन क्लबिंगचा इव्हेंट आहे, हा तसा एकदम अल्प दरात, म्हणजे 300 रुपये माफक आपण एक तिकीट ठेवलेलं आहे. त्याचा हेतू असाच की काय होतं की आपण बऱ्याच वेळा बघतो की फ्री गोष्टी ज्या असतात त्याला व्हॅल्यू नसते. तर एक साधारणतः 300 रुपये देऊन लोक इथे आल्यानंतर आपण जे त्यांना अनुभव देतोय तो डेफिनेटली पैशांमध्ये किंवा कुठल्या व्हॅल्यूमध्ये आपण त्याला मापू शकत नाही. आणि आशा आहे की आजचा हा इव्हेंट जो आहे तो सुंदर होणार, लोकांनाही मजा येईल आणि आम्ही एक आनंदाची भावना इथून परत जाताना घेऊन जाऊयात.